सोलापूर जिल्ह्यातील न्नानज येथील देशी दारूचे दुकान बंद करण्यासाठी गावातील रणरागिणींनी पदर खोचला आहे. सोलापूर जिल्ह्यातील न्नानज येथील देशी दारूचे दुकान कायमस्वरूपी बंद करावे यासाठी गावातील महिला रणरागिणी या एकत्रित येऊन ग्रामपंचायत कार्यालयावर त्यांनी मोर्चा काढलाय. प्रशासनाकडे निवेदन देऊनही कुठलीही कारवाई केली नाही असा आरोपही यावेळी करण्यात आलाय व सर्वांची मिलीभगत असल्याने याकडे दुर्लक्ष करीत असल्याचं मतही गावकऱ्यांनी व्यक्त केलंय. न्नानज येथील सरपंच कांचन वैजनीत भोसले यांच्या सासूच्या नावावर हे देशी दारूचं दुकान आहे. शासनाच्या नियमाचा फटका बसल्याने ते दुकान बंद न करता गावानजीक सरकारी ओढ्याजवळ चालू करण्याचा थाट सरपंचांच्या पतीने केलाय. पण गावातील महिलांनी त्यासही विरोध करत ग्रामपंचायतवर मोर्चा काढून शासनाचा निषेध केलाय.
आजपर्यंत जे स्टँडवर दुकान होतं त्यावेळेस काय आम्हाला भीती नव्हती, का तर गावाशेजारी होतं, तिथून मुली किंवा बायका येत होत्या, त्यावेळेस काय टेन्शन नव्हतं. पण आता गाव पड्याल ही गाव पड्याल मध्येच दारूचं दुकान झाले आणि रस्ता बराबर नाही आणि दुपारी 1 वाजल्यापासून सगळ्या मुली कॉलेज सुटून घरला येणाऱ्या असते त्या, आणि त्यावेळेस जरी एखादा जरी मुलगा दारू पिऊन जर बाहेर रोडवर आला आणि जरी लघवीला जरी थांबला आणि जर मुलीला बघून जरी खाकरलं आणि जरी तिला काय केलं तर ह्याची जबाबदारी कोण घेणार आहे?
मी रोज तासाला जाते, 10वीला जाते मी. आता मला रोज 8ला गेले की 9ला यावं लागतं. मग तिथं दारूचं दुकान आहे, आम्हाला कोणी छेड तर ह्या जबाबदार कोण आहे? आणि सोमवारी आमचे लेडीज बाजारला जातात, त्यांना कोण छेडलं तर ह्याला जबाबदार कोण आहे सांगा ना आता. म्हणून आम्हाला ह्या रस्त्यावर दारूचं दुकान नको आहे.
ह्या रोडला दुकान नको आहे आम्हाला. मुली आमच्या कॉलेजला जाते, त्या ट्युशनला जाते, त्या रात्री 10 वाजते, त्या 11 वाजते त्या यायला. मग त्या मुलीला कोण काय बोललं तर कोण जबाबदार घेते का? वैजनाथ गवळी घेणार आहे का? त्याने तिथं असते का तिथं त्या स्टँडवर?
आम्हाला जे शासनाचा जे नियम निघाला, GR निघाला की 220 फुटापासून बाबा दारू दुकान पुढे टाकला, परंतु तो नियम जे असा निघाला ते दुकान डायरेक्ट आमच्या वस्तीवर येऊन थांबलं गेलं आणि ह्याचा त्रास आमच्या वस्ती लोकांना एवढा व्हायला की ते आता प्रमाणाच्या बाहेर आहे. एक तर रस्ता नीट नाही आणि दुसरी गोष्ट आमच्या इथनं सकाळी 5-5:30 वाजल्यापासून ट्युशनला जाणाऱ्या मुली, पुन्हा कॉलेज जाणाऱ्या मुली आणि हा आमचा जे वर्ग आहे राहतो झोपडपट्टीवर तो सगळा मजूर वर्ग आहे. सकाळी 7 ते 6:30 वाजल्यापासून आमच्या बाया कामाला जातात, संध्याकाळी 10-10:30 वाजता उशीर कामावर येतात. उद्या समजा <clears throat> ह्या रोडला एखादी घटना घडली, हे दारुड्याचं या तळीरामाचं काय सांगता येत नाही आणि हे म्हणतात की आम्ही जबाबदारी घेतो. अहो एखादी कोपडसारी घटना घडून गेल्यानंतर तुम्ही काय जबाबदारी घेणार आमची? आज आज आम्ही जे आता आम्ही कमीत कमी सोलापूर सगळ्याच डिपार्टमेंटला आम्ही पूर्ण निवेदन दिलेलं आहे.
Wasim Attar, SBN Marathi, Solapur.